महाराज यांनाही मी वंदन करते. आधी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकार करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. ह्या अशा घोषणा ऐकल्या की अंगात कसं रक्त सळसळतं, बरोबर आहे की नाही? हो. तर आजही आपली छाती अशी अभिमानाने भरून आलेली आहे. असे आपले राजे आजही शेकडो लोक लोकांच्या हृदयावर अधिराज्य करत आहे. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान व अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा की ज्या काळात देवसुद्धा सुरक्षित नव्हते त्या काळी देवाला देखील संरक्षण देणाऱ्या मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजेच महाराष्ट्राचे आधार आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण ज्यांचे एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे आणि स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज हे एक कर्तृत्ववान पुरुष होते. शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न या दिवशी म्हणजेच एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी राजमाता जिजाबाईंच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचे नाव राजमाता जिजाबाई भोसले. शिवाजी महाराज लहानपणी आपल्या सवंगड्यांसोबत खेळत असत. आता सवंगडी म्हणजे कोणी राजे महाराजांचे पुत्र नव्हते, तर ते पुत्र कोण होते बरं? तर त्यांच्या राज्यात जे काही मावळे असत मावळे काम करत होते तर त्यांचे ते मुलं होते. म्हणजे त्यांनी तेव्हापासूनच धर्म, जात, पंथ हे हे काही मानलं नाही, म्हणजे कधीही त्यांनी भेदभाव केला नाही. आणि तेव्हापासून ते त्या सवंगड्यांसोबत खेळत होते. राजमाता जिजाबाई त्यांना रामायण, महाभारत तसेच त्यापूर्वी होऊन गेलेले जे काही भारत भारतीय महापुरुष असतील त्यांच्या ते कथा सांगायचे आणि त्यातूनच मग पराक्रम आणि प्रजादक्षता असे गुण लहानपणी शिवरायांच्या अंगी बांधले गेले.
शहाजीराजे सतत मोहिमांवर जात असत, पण ज्यावेळेस त्यांना वेळ मिळेल त्यावेळेस मात्र ते वेळ मिळाल्यास शिवाजी राजांना वाचन, युद्धकला, घोडेबाजी शिकवायचे. आणि अशाच प्रकारे ते सुसंस्कार, शिक्षण, युद्धशास्त्र, राजकारण, न्यायशास्त्र, प्रजाहितदक्ष, राज्यकारभार अशा विविध गुणांमध्ये शिवाजी महाराज तरबेज झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धा नव्हे तर अत्यंत चतुर, न्यायप्रिय आणि दूरदर्शी राज्यकर्ते होते. असेच एके दिवशी शिवाजी महाराजांनी आपले मर्द मावळे यांच्या सहाय्याने महाराष्ट्र राज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी प्रजेला उत्तेजित केले. त्यांना माहीत होतं की आदिलशाही, निजामशाही, मुघल सत्ता यांच्या विरोधात आपल्याला लढावे लागणार आहे आणि म्हणून स्वराज्याच्या निर्मितीची मुहूर्तमेढ म्हणून त्यांनी अत्यंत लहान वयात किल्ले तोरणा जिंकला. त्यानंतर स्वराज्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला त्यांनी धैर्याने तोंड दिले आणि त्याच्यामध्ये ते यशस्वीही झाले. त्यांच्या जीवनातील अनेक घटना आजही आपल्याला माहीत आहेत, जसं की शिवाजी महाराज यांनी केलेला अफजल खानाचा वध माहिती आहे ना, भरपूर नाटिकाही तुम्ही पाहिले असतील. तसेच शाहिस्ते खानाची बोटे कापणे, शिवाजी महाराजांची आग्राहून सुटका कशा प्रकारे त्यांनी सुटका केली, काय युक्ती वापरली, पावनखिंड लढाई कशा प्रकारे जिंकली, सिंहगडची लढाई कशी जिंकली, असे अनेक पराक्रम त्यांनी अतिशय सहजपणे त्यांचे पराक्रम दिसून येतात. तसेच पुरंदरचा तह, दिल्लीतील औरंगजेब भेट आणि त्यातून त्यांची सुटका अशा बिकट प्रसंगावर संयम आणि धैर्याने केलेला मुकाबला सर्वांनाच माहिती आहे. तसेच स्वकीय जे शत्रू होते त्यांच्यावरही त्यांनी त्यांनाही सुद्धा त्यांनी चांगला धडा शिकवला. शिवाजी महाराजांचे जीवन हे धैर्य, शौर्य, नीतिमत्ता आणि कर्तव्यपरायणतेचा उत्तम आदर्श आहे. त्यांच्या कथातून आपण हे शिकलं पाहिजे की संकटावर कशा प्रकारे आपण मात केली पाहिजे, कशा प्रकारे आपण संकटांना सामोरं गेलं पाहिजे. तिकडे बडबड चालू आहे, शांत बसा, तुमच्यासाठी चालू आहे. ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं तर कशा प्रकारे आपण संकटांना सामोरं गेलं पाहिजे. तर त्यावेळेस ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस मग कोणते, शिवाजी महाराजांनी तीन आवश्यक गोष्टी सांगितल्या. त्या तीन गोष्टी म्हणजे कोणत्या, तर बुद्धी, संयम आणि पराक्रम. ह्या तीन गोष्टी जर असतील तर माणूस कोणत्याही संकटातून तो मार्ग काढू शकतो. असेच एकदा ज्यावेळेस स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवाजी महाराजांना जास्तीत जास्त किल्ले जिंकायचे होते, कारण जास्तीत जास्त किल्ले जिंकले तरच आपलं स्वराज्य स्थापन होणार आहे. मग त्यासाठी काय बरं करता येईल, मग त्यासाठी शिवाजी महाराजांनी एक एक किल्ला जिंकायला सुरुवात केली.
किल्ले स्वराज्यात असणे अतिशय महत्त्वाचे होते. जास्तीत जास्त किल्ले असतील तर स्वराज्य स्थापन होईल. पण मग किल्ले जिंकण्यासाठी शिवरायांकडे जी काही फौज होती मावळ्यांची ती अतिशय कमी होती. तसेच सश-, ती जी शस्त्र लागतात युद्धासाठी ती सुद्धा अतिशय कमी होती. पण या उलट ज्यावेळी शिवाजी महाराज शत्रूंवर चाल करून जायचे तर शत्रूंवर शत्रूंकडे असणारा जो काही फौज फाटा आपण त्याला म्हणतो किंवा फौज जी होती मावळ्यांची किंवा सैन्यांची ती तर खूपच होती. तसेच त्यांच्याकडे असणारे शस्त्रही जास्त होते. त्याच्यामुळं शिवाजी महाराजांना सहजपणे मोठे किल्ले त्यांच्या ताब्यात घेता आली नाही. म्हणजे मोठे किल्ले किल्ले जिंकायला जर शिवराय गेले तर त्यांना काहीतरी अडचण येत होत्या. खूप प्रयत्न केले, अनेक प्रयत्न करूनही मोठे मोठे किल्ले शिवरायांच्या काही ताब्यात येत नव्हते. मग शिवाजी महाराज विचार करत राह विचार करायला लागले की कशा प्रकारे आपण हे किल्ले जिंकू शकतो, काय करता येईल. मग अशाच प्रकारे एका मोहिमेवरून शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे येत होते. तर जंगलातून प्रवास करत होते, अंधार पडायला लागला होता. मग शिवाजी महाराजांनी मावळ्यांना सांगितलं की आता आपल्याला सुरक्षित ठिकाण सुरक्षित ठिकाण शोधायला पाहिजे. मग त्यांनी मावळ्यांना आदेश दिले की या इथे आपण कुठेतरी सुरक्षित ठिकाण शोधूया, आजची रात्र काढूया, पुढे जाऊया. तर त्या जंगलात त्यांना एक झोपडी दिसली. मग काही मावळे झोपडीकडे गेले, शिवाजीराजे सुद्धा गेले. तिथे गेल्यानंतर त्यांनी विचारले बाहेरूनच की कुणी आहे का, अशी विचारणा केली. तर त्या झोपडीतून एक म्हातारी आजी बाहेर आली. तिने सर्वांना आत या अशी विनंती केली, पण तिने काही ओळखलं नाही. तिने विचारलं कोण तुम्ही? तिने शिवाजी महाराजांना सुद्धा ओळखले नाही. तर शिवाजी महाराज बोलले की आम्ही आम्ही शिवाजी महाराजांचेच मावळे आहोत. एका शिवाजी महाराजांचेच मावळे आहोत आणि परतत असताना अंधार पडलाय, त्याच्यामुळे आम्ही सुरक्षित ठिकाण शोधत आहोत. तर त्यावेळेस आजीबाईंनी त्यांना आतमध्ये येण्याची विनंती केली, त्यांच्यासाठी जेवण बनवले. जेवण काय होतं, वरण भात, डाळ भात आपण म्हणतो. त्यांना जेवायला दिले. मग ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्या भातामध्ये हात घातला, त्यांचा हात भाजला. मग त्यावेळेस ती आजीबाई हसल्या आणि म्हणाल्या, असा भातामध्ये लगेच हात घालायचा नसतो, तर बाजूने थोडा थोडा करून घास घ्यायचा असतो. मध्ये जर हात घातला तर हात काय हात काय होणार, भाजणार.
भाजणार.
असे त्या आजीबाईंनी त्या शिवाजी महाराजांना म्हटले. पण आजीबाईंना माहीत नव्हतं की हे शिवाजी आहेत.
तर शिवाजी महाराज, मग ते आजीबाई म्हटली की जे शिवाजी महाराज चूक करतात ती चूक त्यांचे मावळे सुद्धा करतात. म्हणजे ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी विचारलं की आमच्या शिवाजी आमच्या राजांची काय चूक होते, तेव्हा आजी म्हणाल्या की शिवाजी महाराज छोटे छोटे किल्ले जिंकायचे सोडून एकदम मोठ्या किल्ल्यांमध्ये हात घालतात. म्हणजे आधी शिवाजी महाराजांनी काय करायला पाहिजे, छोटे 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 किल्ले जिंकायला पाहिजे आणि एकदा ते जिंकले का मग नंतर जे मोठे किल्ले असतील ते जिंकायला पाहिजे. तर शिवरायांना आजीचे बोलणे लक्षात आले आणि मग त्यांनी मग छोटे छोटे किल्ले जिंकायला सुरुवात केली. आणि मग त्या किल्ल्यांतून येणारी जी काही धन संपत्ती असेल, फौज असेल किंवा शस्त्र असतील, त्याचा वापर करून त्यांनी मोठे किल्ले जिंकायला सुरुवात केली. आणि अशा प्रकारे त्यांनी महाराष्ट्रातील सर्व गड किल्ले जिंकले आणि स्वराज्य स्थापन केले. हीच शिकवण आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये आणली पाहिजे. तुम्ही अभ्यास तुम्ही अभ्यास करता, डायरेक्ट मोठ्या प्रश्नाचा अभ्यास करायला लागले किंवा जास्त मोठी उदाहरणे सोडवायला लागले, लगेच जमतील का? नाही. मग आधी काय करायला पाहिजे, छोटी छोटी उदाहरणे अभ्यासाला घे घेतली पाहिजे, छोटी छोटी उदाहरणे सोडवली पाहिजे, छोटे छोटे प्रश्न केले पाहिजे. एकदा का ती जमायला लागले आपण मोठ्या प्रश्नांचा सहजपणे अभ्यास करू शकतो. बरोबर आहे की नाही? शिवाजी महाराज शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मिती करता आली ती म्हणजे त्यांच्याकडे असणारे मावळे आणि योग्य साथीदार, प्रामाणिक असे साथीदार त्यांच्याकडे होते. सांगता येईल का त्यांची नावं? कोण कोण होतं बरं शिवाजी महाराजांचे साथीदार? तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, मुरारबाजी हे शूरवीर स्वराज्याच्या स्वप्नासाठी धारातीर्थी पडले. छत्रपती शिवाजी महाराज प्रजेच्या कल्याणासाठी आयुष्यभर झटले. शिवाजी महाराज यांचा विवाह सोळा मे सोळाशे चाळीस रोजी सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. लाल महल या ठिकाणी त्यांचा विवाह झाला. शिवाजी महाराजांना एकूण आठ पत्नी होत्या, म्हणजे शिवाजी महाराजांचे आठ विवाह झाले होते. काय कारण असेल बरं या आठ विवाहामागे? तर स्वराज्य महाराजां सॉरी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापन करायचं होतं आणि स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त नातेवाईकांची आवश्यकता होती की जेणेकरून युद्ध करताना त्यांना जास्तीत जास्त पाठिंबा मिळेल, नातेवाईकांचा जास्तीत जास्त पाठिंबा त्यांना मिळेल, ह्या हेतूने मग त्यांनी आठ विवाह केलेले होते. शिवाजी महाराज यांना महिलांबद्दल अतिशय आदर होता, म्हणजे प्रत्येक महिलेकडे ते आपली बहीण किंवा आई ह्या रूपाने ते पाहत होते. शिवाजी महाराज यांच्या मुलाचे नाव संभाजी हे होते. हे तर सर्वांनाच माहिती आहे, माहिती आहे ना? हां. तर संभाजी महाराज यांनी सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत राज्य केले. संभाजी महाराज यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. मी फक्त एकच सांगेल शिवाजी शहा सॉरी संभाजी महाराजांबद्दल.
जेव्हा कधी वाटेल ना आयुष्यात खूप दुःख आहे, जेव्हा कधी वाटेल ना आयुष्यात खूप दुःख आहे, एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराज यांना आठवा, एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराज यांना आठवा, जाणीव होईल आपलं दुःख काहीच नाहीये, आपलं दुःख काहीच नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज यांचा ज्यावेळेस अभिषेक सोहळा होता तर त्या सोहळ्यासाठी एक वकील उपस्थित होते त्या ठिकाणी. कोण उपस्थित होते?
वकील.
वकील. त्या वकिलांचं नाव होतं हेनरी ऑक्सिटन. काय नाव?
Henry Oxytocin.
Henry Oxytocin. तर त्यांना डायरी लिहिण्याची सवय होती, रोज डायरी लिहायची. मग त्या डायरीत त्यांनी काय लिहिलं बरं? त्यांनी लिहिलं की ज्यावेळेस मी रायगडावर अभिषेक शिवाजी महाराज यांचा अभिषेक सोहळा पाहण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी माझी भेट झाली ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी. मग त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की हे जे संभाजी महाराज आहेत ते तिथल्या जनतेशी म्हणजे आपल्या रयतेशी मराठीमध्ये बोलतात. जे उत्तरेकडील भागाकडून जी काही राज्याभिषेकासाठी जी लोकं आली होती त्यांच्याशी ते हिंदीत बोलतात, इंग्रजांशी इंग्लिशमध्ये बोलतात, जे काही पोर्तुगीज होते त्यांच्याशी ते पोर्तुगीज बोलतात. त्यांना प्रश्न पडला की ह्या संभाजी महाराजांना भाषा येतात तरी किती? आणि असं त्यांनी ते डायरीत लिहून ठेवलं. त्यावेळेस त्यांना समजलं की संभाजी महाराज यांना चौदा भाषा येत होत्या. किती भाषा? चौदा भाषा.
चौदा.
चौदा भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. त्यांच्यासाठी एकच सांगेल, मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा, मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे, झुकले नाही डोळे त्यांचे, असा माझा शिवबाचा छावा, असा माझा शिवबाचा छावा. आज आपण शिवजयंती अतिशय मोठ्या उत्साहामध्ये पार पाडली. खूप छान प्रकारे लेझिम खेळले गेले.
लाठी काठी.
का ठीक आहे?
लाठी काठी.
हा, येस. लाठी काठी खेळले, दानपट्टा खूप छान प्रकारे. हा हा त्यांना मार्गदर्शन करणारे बोधक सर अतिशय छान प्रकारे, लेझिमसाठी मार्गदर्शन करणारे गायकवाड सर, कोते सर, खूप छान प्रकारे शिवजयंती साजरी केली. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या झाल्याच पाहिजे. हां, बोधक सरांचा दानपट्टा सुद्धा खूपच सुंदर होता, खूप छान प्रकारे ते खेळले.
पहा, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेर सुद्धा शिवजयंती अतिशय मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवजयंती साजरी करा, पण त्याच्याबरोबरच शिवाजी महाराजांचे जे काही विचार असतील तेही आपण अंगीकारले पाहिजे, त्या दिशेने आपण गेलं पाहिजे. मी सांगत नाही की तलवार घेऊन लढायला लागा, अजिबात नाही, पण ही सुरुवात आपण आपल्या घरापासूनच केली पाहिजे, बरोबर आहे की नाही? घरामध्ये आपण आपल्या आईवडिलांशी चांगले वागा, त्यांच्या आज्ञा पाळा, त्यांना छोट्या छोट्या कामांमध्ये मदत करा. शाळेमध्ये येता, शाळेमध्ये शिक्षक शिकवतात तिकडे लक्ष द्या. आपले आईवडील एवढं काबाड कष्ट करतात, आपल्याला शिकवतात, बरोबर आहे की नाही? मग आपलं पण त्यांच्याकडून, आपल्याकडून पण त्यांच्या काही अपेक्षा आहेत ना. हॅलो, बडबड. आपल्या आईवडिलांना आईवडिलांना वाटतं ना की आपली मुलगी पण शिकली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी झाली उभी राहिली पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग आपण त्यांच्यासाठी एवढं नाही करू शकत का? करणार ना?
हो.
हां, म्हणजे आपणही अभ्यास केला पाहिजे, चांगल्या मार्काने पास झालं पाहिजे. आता परीक्षेचा काळ आहे, चांगला अभ्यास करा. शिवाजी महाराजांचे जे काही गुण असतील, विचार असतील, तेही आपण आपल्या अंगी बाणूया. कुणावर अन्याय होणार नाही ह्याची पण काळजी घेतली पाहिजे, कुणाचा अनादर होणार नाही ह्याचीही काळजी घेतली पाहिजे. गोरगरिबांना मदत करा, वृद्ध व्यक्तींना मदत करा, मोठ्यांचा अपमान करू नका. शिवाजी महाराजांनी आपल्याला जी वाट दाखवली ना त्याच वाटेने आपण जाऊया, तेव्हाच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल असं मी म्हणेल. शिवाजी महाराज यांचे निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रायगड किल्ल्यावर झाले. जेव्हा ही निधनाची बातमी औरंग औरंगजेब यांना कळाली त्यावेळेस औरंगजेब काय म्हणाले माहिती आहे का? ज्यावेळेस निधनाची वार्ता औरंगजेब यांना कळाली काय म्हणाले ते? या अल्लाह, जन्नत के द्वार खोल दो, एक नेक बंदा आ रहा है. काय म्हणाले औरंगजेब?
जन्नत.
काय म्हणाले? या अल्लाह, जन्नत के द्वार खोल दो, एक नेक बंदा आ रहा है. शेवटी शिवाजी महाराजांबद्दल मी एकच सांगेल, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता, असा जीव असा जिजाऊंचा शिवबा, असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नव्हे तर जगात एक होता. एवढे बोलून.